आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील मांगगारुडी समाजाच्या दफनभूमी रस्त्यावरील नाला आणि पुलाचं बांधकाम करून मिळावे यासाठी मांगगारुडी समाजाच्या वतीने नगरपंचायत प्रशासनास निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की मांगगारुडी समाजाची दफनभूमी नदीकाठी आहे. या दफनभूमीकडे जाणारा रस्ता आहे, मात्र त्या रस्त्याच्या मध्यभागी नाला येतो. त्यामुळे प्रेतयात्रा घेऊन जाताना खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक वेळा प्रेतयात्रा अडखळून थांबवावी लागते, ज्यामुळे भावनिकदृष्ट्या समाजात दुःख आणि नाराजी निर्माण होते. म्हणूनच त्या नाल्याचं बांधकाम करून देण्यात यावं आणि त्यावर छोटासा पूल बांधून देण्यात यावा, जेणेकरून आमच्या समाजाची प्रेतयात्रा कोणत्याही अडथळ्याशिवाय सहज जाऊ शकेल, अशी विनंती निवेदनातून समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक किशन जगन सकट, नतू हिलाला कसबे, हिरामन शंकर कसबे, दिलीप मोहन पाथारकर, महेश जगन सकट, रवींद्र शिवदास पाथरकर, नाना बहादूर रोकडे, नाना बापू कसबे उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
मांगगारुडी समाजाच्या स्मशानभूमीवर पाण्या पावसाचे जे काटे कुपाटे झाले आहेत, म्हणून ते काटे कुपाटे नगरपंचायत मुख्य अधिकारी व प्रशासन त्यांना आज आम्ही निवेदन दिले आहे. त्यांनी हे काम लवकरात लवकर करावे, नाहीतर आम्ही समाज बांधव नगरपंचायतीवर आंदोलन किंवा मोर्चा काढण्यात येईल. ही दखल नगरपंचायतने घ्यावं एवढी नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.